नमस्कार. आज दिनांक 29 एप्रिल 2024. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या मध्यमवर्गीय लोकांना जे वेड्यात काढण्याचं सत्र सुरू आहे त्यावर मी बोलावं असं मला वाटतं. कारण की एखादी गोष्ट किती चुकीच्या पद्धतीमध्ये आपल्या सगळ्यांना सांगितली जाते हेही मला आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आणायची इच्छा होती. लक्षात घ्या मित्रांनो की आता भारतीय जनता पक्षाचं एक कॅम्पेन चालू आहे, अब की बार 400 के पार. ते एक मिशन आहे, ते एक टार्गेट आहे. जसं मागच्या वेळेस होतं अब की बार 300 के पार, तर त्यांनी एक अंदाज असा घेतला की आता आपल्याला 400 क्वालिफाय करायचे आहेत. त्या हिशोबाने त्यांनी अब की बार 400 के पार हे घेतलंय. पण विरोधी पक्षाकडनं ज्या पद्धतीमध्ये सांगितलं जातंय की भारतीय जनता पक्षाला संविधान बदलायचं आहे, तर हे कितपत शक्य आहे? मित्रांनो, संविधान बदलणं म्हणजे तुम्हाला एवढं सोपं वाटतो का? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं, जे संविधान लिहिलं गेलं, ते 1950 साली 26 जानेवारी 1950ला ॲक्सेप्ट करून आपल्याकडे लोकशाही ही पद्धत लागू झाली. त्याचे पायाभूत मूल्य अथवा त्या संविधानाबद्दलचा ह्या लोकांचा अभ्यास कितपत आहे? भारतातील कायदे, सुव्यवस्था, कायदे हे त्या संविधानाच्या अनुषंगानेच येत आहे. संविधान बदलणं एवढं सोपं आहे का? तुम्ही हा विचार केला का की जर संविधान बदललं तर ज्या कोर्ट केसेस चाललेल्या आहेत त्याला जे कलम लावलेत त्यांचं काय होणार आहे? म्हणजे एखादी खुनाची केस 302च्या अंडर चालू आहे, संविधान बदललं आणि संविधानामध्ये मग हे सगळंच बदललं जाणार ना. लक्षात घ्या, कुठल्याही पक्षाला संविधान बदलणं एवढं सोपं नाही. जेव्हा आत्ता स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर देश आर्थिक प्रगती करत असताना कुठलाही राजनैतिक पार्टी अथवा कुठलाही राजनैतिक नेता असा फालतू डिसिजन घेणार नाही. संविधान बदलून स्वतः खड्ड्यात पडणार नाही, एवढी तर राजकीय क्षमता प्रत्येक राजकीय नेत्याला असली पाहिजे. संविधान बदलला नाही जाणार. काही कायदे आहेत त्याच्यात अडेंडम केलं जाईल, त्याचं सक्षमीकरण केलं जाईल. उदाहरण म्हणून सांगतो, संविधानामध्ये इंडियन पिनल कोडमध्ये काही कायदे अस्तित्वातच नव्हते. सायबर सिक्युरिटी लॉ, त्यावेळेस सायबरच नव्हता तर सिक्युरिटी लॉ आला कुठून?
देशामध्ये संविधानाच्या सक्षमीकरणासाठी सगळेच राजकीय पक्ष प्रयत्न करतायत. माननीय पंतप्रधान मोदीजी देखील याच्यावर खूप चांगल्या पद्धतीत काम करतायत. पण मला नाही वाटत की 400 जागा आल्यानंतर संविधान का 400 जागा, तसं तर 272-73 वर बहुमत आहे, 2/3 बहुमताची कितपत गरज आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपली लोकशाहीचा जर पॅटर्न बघितला तर आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये भारत आणि पाकिस्तान यांचं जर कंपॅरिझन केलं तर भारतात एक आणीबाणी वगळता कधीही लष्करी राजवट लागू झाली नाही. कारण भारताच्या लोकशाहीच्या पायाभूत मूल्यांमध्ये पंतप्रधान, राष्ट्रपती, सुप्रीम कोर्टाचे जज, तिन्ही सैन्य दलाचे अधिकारी अशा वेगवेगळ्या पॅरामीटर्समध्ये प्रत्येकाची कार्यप्रणाली आहे. हेच नागरिकशास्त्र आपल्याला शिकू द्यायचं नाही म्हणून पूर्वीच्या राजकीय नेत्यांनी नागरिकशास्त्र हा विषय ऑप्शनल टाकला अथवा एका छोट्याशा पुस्तकामध्ये ठेवला. हे नागरिकशास्त्र जर आपल्याला समजलं आणि जर आपण पूर्ण आत्मसात केलं तर आपल्याला लक्षात येईल की चुकीच्या पद्धतीमध्ये प्रचार कसा केला जातो, तुम्हाला कसं भूलथापांना बळी पाडला जातो आणि मतं मागितली जातात. त्यामुळे यावेळेस मतदान करताना सतसत विवेक बुद्धीने मतदान करा. मतदान हा तुमची काळाची नाही तर नैतिक अधिकार आहे. या अधिकाराची अंमलबजावणी करा. मतदान ऐच्छिक जरी असलं तरी नक्की करा. कुठल्याही एका पक्षाला पूर्ण बहुमत द्या, एवढीच ज्या पक्षाकडे अजेंडा आहे, ज्या पक्षाकडे लीडरशिप आहे, ज्याच्याकडे विजन आहे, उद्याच्या भारत निर्मितीचं स्वप्न आहे, अशा पक्षाला बहुमत नक्कीच द्या. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.